तर ती कोणती गोष्ट करणार आहोत ते आता मनोज तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी ना मनोज पण तयारी करत होते कधीची. काय करणार?
तर मग आपण शेकोटी करणार आहोत आणि थंड.
अरे वा, मस्त. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे बारा. आज उशीर झाला, निवांत सगळे उठलो, सगळं आवरून झालं, ब्रेकफास्ट झाला, माझं आवरून झालं, परी बेलाची छान आंघोळ झाली, त्यांचं आवरून झालं. आणि आज बेलाला सुट्टी आहे, सोमवार आहे तर, आणि परीला ऑलरेडी टू वीक्सच्या सुट्टी आहे आणि मनोजने पण वन वीकच्या सुट्ट्या घेतल्या आहे, जेणेकरून फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करता येईल. आणि क्रिसमस आहे तर सगळ्यांनी सुट्ट्या घेतलेल्या आहे. तर आता मी किचनमध्ये आले आहे, तर सिम्पल आहे ना, फटाफट काहीतरी लंचमध्ये बनवते. आणि परीबेलाला आम्ही बाहेर घेऊन जाणार आहोत आणि कुठे घेऊन जाणार आहोत आम्ही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आणि तुम्हाला सुद्धा आवडणार. तर आजचं वातावरण खरंच खूप मस्त आहे. हलकासा पाऊस पडला पण वातावरण थंड आहे. चला मी फटफट सगळं बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत आणि थंडी तर आहे, त्यासोबतच हवा पण खूप आहे आणि परिबेला पण रेडी केला आहे. आम्ही इथे जवळपास चक्कर मारण्यासाठी जागा आहे, तिथे जाणार आहोत. तर चला चल.
येस, आणि ते मोस्टली लोक बघा असं दुपार झाली का चक्कर मारायला जातात,
हो ना. आणि तुम्हाला हे सांगायचं आहे स्पेशली का इथे खूप थंडी असते, तर मग मला हे सांगायचं आहे का थंडीमध्ये इथले लोक नेमकं काय करतात सुट्टी असते तेव्हा.
वॉक करते.
चला जरा परिबेला, hold my hand, let's walk, okay.
या हात पकडू तुझा. Okay, hold my hand.
तर आता आम्ही आलो आहोत फॉरेस्टमध्ये आणि थंडीमध्ये कसं कुठे बाहेर अजून जाता येत नाही आणि मुलं पण घरात असली का तर कंटाळून जातात आणि त्यांना खेळायला पण काही जास्त राहत नाही. टॉयसोबत खेळतील, थोडा वेळ कार्टून बघतील आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काही करायला राहत नाही. तर आम्ही विचार केला आमच्या घराच्या जवळच म्हणजे एकदम समोर आहे ना फॉरेस्ट आहे, तर या फॉरेस्टमध्ये भरपूर जण आहे ना फिरायला येतात, नॉर्मल जॉगिंग करतात. तर आम्ही विचार केला परिबेलाला ना आम्ही या फॉरेस्टमध्ये घेऊन येतो आणि म्हणजे कसं फ्रेश हवा पण तेवढीच हवी आपल्याला, घरात राहून राहून कंटाळा येतो, म्हणून आम्ही इथे आलो आहोत. चला आणि
हो, आणि हे एका हिलवरती एक छोटंसं फॉरेस्ट आहे आणि इथे पेट्सला घेऊन येतात.
हो चला. आणि बेला थोडा, बेला म्हणते मी थोडा वेळ दमली आहे, मला उचलून घ्या आणि परत मी उतरते खाली.
<laughs>
चला.
Or if I do, my mother will say, did Dancing goose kissing a moose. Down by down
आणि ते एक नाही, हा जो आहे ना एक छोटासा हॉर्स हॉर्सचा तवेला आहे, horse house.
I must go back to my
हो, आणि काय हॉर्सेस पण आहे तिथे आणि
येस.
horse. Where
त्यांच्यासाठी ही जागा ठेवलेली आहे स्पेशली.
कसं वाटतंय?
छान वाटतंय, खूप दिवसानंतर बाहेर आलो ना.
पकडू ममाला देऊ का?
दे चला.
ठीक आहे.
आणि भरपूर जणांचे प्रश्न असतात इथल्या फॉरेस्ट बद्दल का इथे असे आपल्या इथे कसे फॉरेस्टमध्ये स्नेक्स वगैरे असतात किंवा असे आणि वेगवेगळे ॲनिमल्स असतात, त्यामुळे ना आपण डायरेक्ट असं
एक मिनिट, ही बेला काहीतरी म्हणते, काय झालं? <laughs> कुठे कॅप पडली?
हां हां
ओके, मी घेतली, चला आता.
तर भरपूर जणांचे असे क्वेश्चन्स असतात का फॉरेस्टबद्दल, का इथले जे फॉरेस्ट असतात ते त्या त्या फॉरेस्टमध्ये स्नेक्स वगैरे असतात का किंवा वेगवेगळे ॲनिमल्स असतात का, तर हे सगळं असताना मग असं फॉरेस्टमध्ये जाऊ शकतो का? पण हे जे फॉ काही फॉरेस्ट असे असतात तर तिथे असे ॲनिमल्स वगैरे नसतात, ते पब्लिकसाठी असतात. म्हणजे तिथे ते जॉगिंग करू शकता, फिरू शकता, इवन त्यांच्या डॉग्सला राऊंड मारायला घेऊन जाऊ शकता. इवन आता आम्ही जसं फॅमिलीसोबत आलेलो आहोत राऊंड मारायला तर तसे घेऊन येऊ शकतात. आणि काही फॉरेस्ट असे असतात त्याच्यामध्ये ॲनिमल्स असतात, म्हणजे स्नेक्स वगैरे वेगवेगळे ॲनिम ॲनिमल्स असतात, तर तिथे ना अलाउड नसतं प पब्लिकला त्या फॉरेस्टमध्ये. तर असं आहे इथे. परिबेलाला पण आहे ना स्कूलमध्ये स्कूलमधूनच असं फॉरेस्टमध्ये फिरवायला घेऊन येतात. त्याचं कारण हे का ते नेचरशी एकदम कनेक्टेड राहावे, नेचरचं महत्त्व त्यांना कळावं. आणि आता हे जे पालो पाचा पाला पाचोळा जो तुम्हाला दिसतोय ना खाली असा पडलेला, तर आपल्याला कधी कधी भीती वाटते याच्यामध्ये काहीतरी आहे ना असं कोणता तरी म्हणजे असं साप वगैरे येईल का, भीती वाटते. आपण चाललो तर काहीच नाही, लोक मस्त खेळता खेळता इथे लहान मुलं असं त्या पाला पाचोळासोबत मस्त खेळतात आणि एन्जॉय करतात. तसंच आम्ही म्हटलं चला राऊंड मारून येतो.
हो, आणि एवढ्या पाच वर्षामध्ये आम्ही तर कधी अशी न्यूज नाही ऐकली की जिथे फॉरेस्टमध्ये स्नेक्स वगैरे निघाले.
हो हो आणि इथे जे गव्हर्नमेंटचे जे लोक असतात ना, स्पेशली जे फॉरेस्टचे जे लोक असतात ना, तर ते पण आहे ना कंटिन्यू असं राऊंड मारत असतात का, सेफ क्लिनिंग करत असतात, परत काही प्रॉब्लेम आहे का नाही फॉरेस्टमध्ये बघत असतात.
क्लिनिंग करत असता.
तर आहे, चला आता बघू काही लोक आपल्याला दिसतील, ते डॉग सोबत असतील. चला बेला, पाऊस येतोय
हं.
Chum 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 chum
<laughs>
<laughs>
chum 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 chum. That's right. Chum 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 chum.
आणि जोरात पाऊस सुरू झाला एकदम. हे बघा, चला आता घरी जाऊया पटकन.
हो ना,
चला चला, घर
चला let's go.
आणि छम छम डान्स करायचंय.
घर दोन मिनिटात, घर दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, त्यामुळे ना जास्त ओला नाही होणार.
नंतर.
भागो.
ये!
तर मगाशीच आम्ही घरी आलो आणि राऊंड मारायला गेलो, मस्त राऊंड मारून झाला. आणि अजून तर आम्हाला पंधरा वीस मिनिटं थांबायचं होतं, पण इतका जोराचा पाऊस सुरू झाला ना, तर मग तिथे थांबून काहीच उपयोग नाही. आणि तिथून आल्याच्या नंतर बेलाला झोपवलं मी, तिला झोप पण खूप येत होती, त्यामुळे ती मध्येच चालत होती, मध्येच मला म्हणत होती मला उचलून घे. तर आता मी ना चहा ठेवणार आहे, कारण की आता चहाची वेळ झालेली आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट आम्ही करणार आहोत, ती आम्ही खूप मिस करत होतो खूप दिवसांपासून. तर मी विचार केला चला आता मनोजला पण सुट्टी आहे, सगळे रिलॅक्समध्ये आहे, सगळे रिलॅक्समध्ये आहे, तर मी मनोजला बोलवते. येतं का एक मिनटं?
तर ती कोणती गोष्ट करणार आहोत ते आता मनोज तुम्हाला सांगते, त्यासाठी ना मनोज पण तयारी करत होते कधीची. तर सांगा काय करणार?
तर मग आपण शेकोटी करणार आहोत आणि थंडी आहे तर शेकोटी करूया मस्त.
अरे वा, मस्त.
आणि शेकोटीसोबत अजून काय करता येईल तेही बघू. मी आपल्या इथे ना लाईट नाही आहे, लाईट खराब झाली तर म्हणून मग मी दुसरं काहीतरी ऑप्शन बघत होतो, तर ते झालं आहे.
हां हम्म हम्म हो
तर आपल्याला लाईट लावता येईल टेम्पररी तरी. आणि त्यानंतर मग आपल्या ते बार्बेक्यूचं आहेच त्यामध्ये, आणि आपण ते वूड वगैरे आहेच, आपण त्याच्यामध्ये फायर करू.
हो हो मस्त शेकोटी करणार आहोत. आणि अगोदर लाईट्स होत्या गार्डनमध्ये, पण त्या खराब झाल्या ना पावसामुळे, त्याच्यामुळे.
हो, नाही आपली जी मेन लाईट आहे ती पण खराब झालेली आहे, तर त्याच त्यामुळेच मग टेम्पररी एक मी कनेक्शन घेतलं.
हो
आता ते थोड्याच वेळात चालू करू आपण. आता चार वाजलेत आणि
हो हो. तर इथे टेम्पररी अशी लाईट लावलेली आहे आम्ही. तुम्हाला मगाशी साईडला आमची लाईट खराब झाली आहे. आणि इथे आहे लाकडं आणि इथे आम्ही याच्यावर आम्ही शेकोटी करणार आहोत. याच्यावर आम्ही ना ते लाकडं पेटवणार आहोत आणि आम्हाला काय भाजायचं असेल त्यावर तर हे त्याच्यावर आपण ठेवणार आहोत ना ती ग्रिल.
हो, ग्रिल.
हो. आणि इथे आमच्या चौघांसाठी चार चेअर्स पण ठेवलेल्या आहेत. आणि आजचं वेदर आहे ना थोडं विंडी पण आहे. मगाशीच आहे ना खूप पाऊस झाला आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे.
हो, इथे इथे दाखवतो तुम्हाला पाऊस, इथे तुम्हाला पाणी दिसत असेल.
हो हो. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे सव्वा चार. मागे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये शेअर केलं चार वाजता किती अंधार होतो आणि पाऊस जाण्याची आम्ही वाट बघत होतो. पण मग शेकोटी ना जसा अंधार होतो ना तर तसं शेकोटी करण्यामध्ये मजा आहे. आणि जशी थंडी पडेल ना तर शेकोटी करण्यामध्ये खरंच खूप छान वाटतं तेव्हा. तर असं आहे वातावरण आणि मस्त वाटते आम्हाला.
हो, आणि आता तरी अजून काही पावसाचं फोरकास्ट नाही आहे, त्याच्यामुळे बरं आहे.
नाहीये. हो,
आणि मग थोडं विंडी आहे पण.
विंडी आहे पण. हो, त्यामुळे आम्ही पूर्ण पॅकेट ग्लोव्ज वगैरे घातले आणि सगळं स्टार्ट झालं तर मग थंडी पळून जाईल एकदम.
हो हो, पण एकदा शेकोटी सुरू सुरू झाली ना मग काय, येस, मी पेटवतो.
चला आता लाकडं वगैरे पेटवायची. चला. हो हो. आणि मी तुम्हाला दाखवते.
तर आपल्याकडे आहेत भरपूर लाकडं, हे छोटे छोटे लाकडं पण आहेत.
आणि ही एक गोणी आपण लाकडे आण लाकडं आणली होती तर आपण चार पाच वेळा चूल पेटवली आणि तरी पण एवढी उरली ना लाकडं.
हो हो, तर मला असं दोन लाकडं बस झाले आपल्याला.
हां
आणि हे आपल्याकडे लवकर पेट घेण्यासाठी हे आहेत, ट्यूब्स आहेत.
हो, ट्यूब्स आहे ना ते,
ह्या पण वुडन असतात आणि त्याच्यामध्ये थोडं फ्यूल असतं ॲक्च्युली.
फ्युल असतं पण याचा स्मेल येत नाही. पण दुसऱ्या याचा असतं ना तर त्याचा स्मेल येतो.
हो,
युरोपमध्ये शेकोटी पेटवली. <laughs>
येस. आणि जर इन केस आपल्याला लागलं ना तर आपल्याकडे फ्यूल पण आहे.
हो, हे बघा हे फ्यूल आहे, थोडंसं टाकू शकतो आपण.
हो, त्याच्याने लवकर पेट घेईल.
आणि विंडी आहे तर मग मला असं वाटतं थोडं पेटायला वेळ लागेल ना.
हो
हां, विंडी असेल तर चालेल, पण पाऊस नको यायला जास्त. <laughs> थोडंसं फ्यूल टाकलेलं आहे मनोजने लवकर पेट पेट पेटण्यासाठी.
हो ना, कारण की हवा असल्यामुळे लवकर पेटत नाही ते.
हो ना.
पण होऊन जाईल, मला असं दहा पंधरा मिनिटांमध्ये चांगली पेट घेईल.
हम्म हम्म हो हो.
मग चांगली पेट घेतली का तुम्हाला दाखवू. आणि परी बेलाला पण बाहेर घेऊन येऊ. मग परी बेला बघा बाहेर बाहेर तिकडून कसे बघते.
इथून बघते बेला. हाय बेला. <laughs>
वेट.
तर बाहेर मस्त शेकोटी पेटलेली आहे. तर आम्ही शेकोटीमध्ये मस्त नाचणीचे पापड भाजणार आहोत आणि स्पेशली थंडीमध्ये उडदाच्या पापडापेक्षा नाचणीचे पापड भाजून खाण्यात एकदम वेगळीच मजा आहे. ते पण असं चुलीवर असो किंवा अशी शेकोटी पेटवलेली असो. आणि भरपूर जण जेव्हा आपण शेकोटी पेटवतात ना तर त्या शेकोटीमध्ये बटाटे भाजतात छान. तर आम्ही ना त्या शेकोटीमध्ये बटाटे सुद्धा भाजणार आहोत, उडदाचे पापड सुद्धा भाजणार आहोत आणि हे नाचणीचे पापड सुद्धा भाजणार आहोत. तर मस्त गावाकडची आठवण आलेली आहे आणि एक एक वेगळी प्लेट घेतलेली आहे आणि हा चिमटा पापड वगैरे भाजण्यासाठी. आणि परी बेला सुद्धा खूप एक्सायटेड. बेला तर कधीची म्हणते मम्मा चल मम्मा चल. हे बघा पूर्ण पॅक झाली ती.
काय करायचं तुला?
चला ओके.
आणि मुलासाठी काही स्नॅक्स पण घेऊन जाऊ.
हो त्यांना स्नॅक्स पण घेऊया कारण त्यांना पण भूक लागलेली आहे आता. पण हे आता घेऊन जाऊ. हो स्नॅक्स. हा चला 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 चला.
तर आता पेटते थोडी थोडी.
हो ना, हे छोटा स्टूल पण आणलाय मी हे सगळं ठेवण्यासाठी. मस्त वाटतंय. आता थोडीशी थंडी कमी वाजते आम्हाला. परी बघा, परी पूर्ण पॅक पॅक.
बेला काम, बेला चल या.
बेला ये जवळ घेते तुला मी. बेला तिला घेऊन आले मी. वाव.
आता थोडं गरम व्हायला लागलं ना.
हो आता छान वाटतंय.
परी कशी करते शेकोटी?
बेला घाबरते, <laughs> तिला जवळ घेऊन बसते ते. तर चला आता आपण पापड भाजायला सुरुवात करूया. अगोदर मी मस्त नाचणीचे पापड ना भाजते आणि खरंच खूप मस्त वाटते नाही का.
ते काय रडत नाही ते, घाबरली थोडीशी.
या सगळ्यांनी थंडीमध्ये गरमागरम या शेकोटीवरचे नाचणीचे पापड खायला
ना पापड, वाव, मग भारी. हा,
एकदम मस्त. हे बघा पापड खातोय साईडला,
आणि ह्या ह्या पापडाची टेस्ट आणि जे गॅसवरती आपण करतो त्याच्यामध्ये वेगळा फरक वाटतो तुला?
एकदम डिफरंट. हो तर मी आता बटाटे टाकते. मस्त. हे बघा मग कसं वाटतंय पापड? छान वाटतं.
एकदम मस्त.
परी मस्त एन्जॉय करते ना.
हो हो, ती साईडला चकल्या खात आहेत.
हम्म.
थोड्या वेळाने पा ते पापड पण तिने खाल्ला आणि थोड्या वेळाने बटाटे पण खाल्ले.
हा,
बटाटे मस्त बॉईल शिजता येते.
असे कोवळे ना आणि मस्त ते लवकर भाजते. हो.
चुलीवरती वेगळंच लागत असेल.
हम्म.
मला ॲक्च्युली उडदाचा पापड जास्त आवडतो, कोमलला नागलीचे पापड जास्त आवडतात.
हम्म. कारण की ना थंडीमध्ये नाचणीचे पापड जास्त हेल्दी असते ऍक्च्युली, त्यामुळे. आणि भरपूर लोक गावाच्या ठिकाणी ना असं चुलीवरच नाचणीचे पापड आहे ना, उडदाच्या पा पापडापेक्षा ना नाचणीचे पापड जास्त भाजून खातात.
हो, गावाकडे जास्त खातात.
पप्पांना पण खूप आवडायचे माझ्या.
हम्म.
हम्म, हम्म. तर हा उडदाचा पापड आता मी आमच्या चटोरी बेलासाठी भाजून देते मी, आणि नंतर आमच्यासाठी भाजणार.
मला अजून पाहिजे.
हो, थांबा दे.
हो हो देते. हा बरं, कसं वाटतंय का तुला?
छान वाटते.
छान वाटतंय ना? एवढी थंडी वाजत होती, मग आता गरम गरम वाटतंय छान ना शेकोटीमध्ये.
असं वाटतं ना आपण.
पण तुला माहिती का, असं इंडियामध्ये भरपूर करतात थंडीमध्ये, है ना, माहिती ना, पण त्यावेळी तू लहान होती, त्यावेळी तू बघितलं नसेल अगोदर.
हा, मला माहिती ते.
<laughs> मी हा पापड आहे ना बेलाला देऊन आली.
बघितलं होतं.
बेला,
जग सारे इथे थांबले वाटते, भोवताली तरी चांदणीला.
तर खाली कोळसा आहे आणि इथे मध्ये बटाटे ठेवलेले आहे आणि मस्त भाजताय बटाटे बघा. आणि आम्ही साईड बाय साईड पापड पण खातोय बघा. उडदाचे पापड ऑलमोस्ट संपले.
आणि परी परी मध्ये खातात.
परी दोघे गेल्यामध्ये दोघींना मस्त गरमागरम भाजून देते, त्या दोघी खाताय. आणि आम्ही पण इथे नाचणीचे पापड आणि इथे उडदाचा पापड खातोय.
येस
आता बटाट्याची वाट बघतोय.
I'm writing this to you. I'm really sorry in advance for every time I have to ask you if you might have changed your mind.
तर मनोजला त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे तुमच्यासोबत.
येस, एक तर इतकं छान वाटतंय ना, मस्त कोळसा चांगला पेट, कोळशाने चांगला पेट घेतलाय. आणि मला हे बघून ना माझे लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही लहानपणी खूप खूप शेकोटी केली आहे. म्हणजे नाशिकला खूप थंडी पडते आणि हे तुम्हाला तर माहितीच आहे, कारण की नदी असल्यामुळे तिथे थंडी असते. तर अ, थंडीच्या दिवसांमध्ये ज्यावेळी आम्ही अ, मित्र मित्र जमा व्हायचो, संध्याकाळ झाली का सात साडेसातला, आणि सर्वजण मग प्लॅन करायचो शेकोटीचा. आणि मग सगळेजण काही ना काही शोधून आणायचं, तू हे शोधून आण, तू काही शोधून आण. काही मुलं टायर शोधून आणायचे, कारण की टायर जे असायचं ना ते खूप वेळ पेट घ्यायचं.
<laughs> हो.
ते एकदा लावलं का दोन तीन तास ते पेटतच राहायचं.
हां. हम्म.
त्याचा वास येतो, पण <chuckles> ते मुलांसाठी चांगलं असायचं.
हम्म. हम्म.
ज्याला ते टायर सापडला म्हणजे तो लकी खूप.
हा ना.
आणि असं राहायचं आणि खूप मजा करायचो आम्ही. कधी कधी बटाटे भाजायचो त्याच्यामध्ये. आणि पण ते दिवस मला आठवले लहानपणीचे.
हो ना. हे बघा इथे मस्त बटाटे भाज.
हो, मला असं वाटतं बटाटे झाले आपण किंवा चेक करू शकतो.
हो, चेक करते मी. हं? तर बटाटे छान भाजून झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढू.
The time.
मस्त भाजलेले एकदम है ना. आणि गार झाल्याच्या नंतर मग आपण त्याचं वरचं कवर काढूया ना.
हो, आता याला जर थोडं साईडला ठेवलं तर आज लगेच गार होऊन जातील.
हे बघा लगेच गार होऊन जाईल.
<laughs> थंडीच.
आणि इवन इतक्या जवळ आम्ही बसलेलो आहे पण थंडीच एवढी आहे का आम्हाला ते शेकोटीचं पण एवढं काय वाटत नाही, असं चटके वगैरे काहीच वाटत नाही. आणि चुलीवरचे जे बटाटे ना हे मी ना पहिल्यांदा खाणार आहे. <laughs> चला तर चुलीवर आहे ना आम्ही भरपूर पापड खाल्ले आणि हे जस्ट बटाटे आम्ही टेस्टसाठी ना भाजलेले आहेत. अजून स्वयंपाक करायचा आहे मला. हे नाही हे खाऊ हे खाणार नाही आहोत, म्हणजे हेच आमचं जेवण नाही आहे. तर आपण बघूया.
बेला एक्साइटेड आहे बटाटे बघण्यासाठी.
हो ना, हे बघा इतके छान भाजलेले आहेत ना. हे बघा, हे बघा किती मस्त आहे बघा.
मला मला जायचे असते, मला जायचे
हो बेला, आपण हे कट करू.
हो हो, अगं ते कवर काढायचं बेला, एक मिनिट थांब. कवर
मला जायचे असतात.
हा असंच नाही खात बेला, ते ना कवर काढायचं असतं मग
असंच नाही खाऊ शकत.
मला मला जायचं
खायचं. थांब मी काढून देते तुला छोटं थोडं. हा
ये.
ये बघा छान भाजलेले आहेत आणि एकदम छोटे छोटेच होते ते ना, त्यामुळे हे पुन्हा आता मी ना कवर काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
हो,
तर बाकीचे बटाटे आहे ना ते अजून याच्यामध्ये शेकोटीमध्ये आहे. आणि हे जे चार पाच बटाटे आहे ना मी आता पटकन काढून घेतले. परीबेलाला टेस्ट करायचे आहे.
येस.
त्याचं कवर काढून घेतलं मी.
झाले का चांगले भाजले गेलेत ना?
हो भाजले भाजले, म्हणजे हे हे ट्राय करेपर्यंत हे हे टेस्ट करेपर्यंत बाकीचे भाजतील.
हो. चला बेला, परी इकडे या.
टेस्ट करा, मम्माने अजून बनवलेले. ये
नाही, लागते.
हे बटाटा
हम्म.
कसं आहे?
ते मला असं वाटतं ना, स्मॅश पोटॅटो सारखं लागते.
हा हम्म हे बेला
हम्म.
नाही.
मी खा. हम्म
पप्पाला मम्मा
पप्पाला पण देतो मी.
हम्म. मी तू खा बोलते मला.
तू खा, तू खा, तू खाऊन दाखव.
ओके, मला बेलाने दिलं आहे तो मी खातो.
पप्पा का
हम्म. एकदम छान छान.
त्याच्यावर लाल मिरची पावडर टाकू का थोडीशी?
हा, आपल्यासाठी थोडीशी मिरची टाकू शकतो.
लाल मिरची पावडर टाकते.
बापू
तर हे सेकंड राऊंडचे बटाटे आहेत.
हा
हा एक बटाटा ऑलरेडी अर्धा बटाटे खाऊन घेतला.
हम्म
मस्त.
आणि अनियन पराठा बनवते, टमाट्याची चटणी बनवते गरम गरम.
Yes, very good. तर मग छान जेवण होईल आजचं पण. आणि हे पटकन सोलून घेतो.
आणि मनोज कधी परत बसले होते अर्धा तास शेकोटी जवळ.
नाही, छान वाटत होतं शेकोटी जवळ बसायला.
हा ना, कशी वाटली
मम्मी चालला
तर
आयडिया?
आता
छान होते. झालं, फिनिश झालं बेला. बेला कधीपासून मला म्हणते तू ये घरामध्ये.
ये घरात पप्पा, थंडी आहे पप्पा, ये तू. आणि इथे खेळत बसते ती पिठा. बेला तू काय बनवते?
पिझ्झा
पिझ्झा.
परत पिझ्झा. हे बघ बेला, काय हे पोटॅटो तू खाशील ना?
पोटॅटो नाही.
होय.
तर इथे मी प्याज पराठा बनवते आणि कांद्याचे पराठे छान लागतात हे पण.
कधीतरी करेल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर. आता ना ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे आणि इथे आहे मस्त टमाट्याची चटणी, ती पण ऑलरेडी झालेली आहे.
तो पराठ्यांसोबत ना ही चटणी छान लागते.
हां, आम्हाला ना मोस्टली ना टमाट्याची चटणीच आवडते. म्हणजे मध्ये पनीर पराठे असो, बटाट्याचे पराठे असो, दही पण आम्ही खातो आणि टोमॅटोची चटणी पण खातो है ना.
हो.
तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि आज मस्त शेकोटी केली आणि खरंच खूप छान वाटलं. आणि त्यावर मस्त पापड भाजले, बटाटे भाजले आणि रात्रीच्या जेवणामध्ये मस्त प्याज पराठे होते आणि त्यासोबत टमाट्याची चटणी होती. आणि बेला, तुला आवडले पापड? तुला कसं कोणते आवडले तुला, नाचणीचे का उडदाचे?
मस्त.
नाचणीचे आवडले, ती ते जास्त खात होती. तर I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केलेला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
थांब
बाय
परी पण म्हणते बाय.
इकडे.
इकडे परी,
बाय.
बाय.
<laughs>